जळगाव शहरात एक भयानक घटना घडली आहे. धारदार शस्त्राने भर रस्त्यामध्ये एका तरुणाचा खून करण्यात आला. हा खून त्याच्याच पत्नीच्या मावस भावाने केल्याचा आरोप केला जातो. चर्चांना उधाण आलंय. सदर प्रकरणामध्ये खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचण्याआधी पोलीसही चक्रावले होते. पण आता उघड झालंय की आकाशच्या हत्या प्रकरणामध्ये फक्त बाहेरचेच नव्हे तर घरचे सुद्धा सहभागी होते. नेमकं प्रकरण काय आहे, आकाशला का संपवण्यात आलं, त्याची हत्या करणारे कोण होते, याविषयी सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. जळगावच्या कालिका माता मंदिर परिसरामध्ये शनिवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास 30 वर्षीय तरुणाचा खून करण्यात आला. आकाश पंडित भावसार असं त्या खून झालेल्या तरुणाचं नाव होतं. आकाश ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करायचा. शनिवार 3 मे रोजी रात्री 10:45 वाजता आकाशच्या घरी त्याची पत्नी पूजा भावसार हिचा mavas bhau अजय मोरे, चेतन सोनार आणि आणखी 3 अनोळखी पुरुष गाड्यांवरून आले. आकाश त्या रात्री श्री प्लाझाजवळ आपल्या मित्रांसोबत गप्पा मारत उभा होता. बोलत असताना त्याची पत्नी पूजा हिने आकाशला फोन केला. तो कुठं आहेस असा प्रश्न विचारला. आकाशनेही मोकळ्या मनाने श्री प्लाझाजवळ आहे असं सांगितलं. असं सांगितल्यानंतर सर्व आरोपी प्लाझाच्या दिशेने रवाना झाले आणि काही मिनिटांतच त्याच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. हल्लेखोरांनी आकाशला धारदार शस्त्राने जखमी केलं. घटनेच्या वेळी आकाश सोबत शैलेश पाटील, वैभव मिस्त्री हे मित्र होते. दोन्ही मित्रांनी जीवाच्या आकांताने धावत आपला जीव वाचवला. आकाशही धावून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, मात्र हल्लेखोरांनी आकाशला गाठून जखमी केलं आणि घटनास्थळावरून पसार झाले. आकाशच्या शरीरावरती धारदार शस्त्राने जबरदस्त वार केलेले होते. मांडीवर, छातीवर आणि गुप्तांगावर सुद्धा मोठे घाव दिसून आले. फक्त एवढंच नाही तर त्याच्यावर 2 राऊंड गोळीबारही झाल्याची माहिती समोर आली आहे. हल्लेखोर पळून गेल्यानंतर कुणाल सोनार यांच्या मदतीने आकाशला वैद्यकीय महाविद्यालयातील हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आकाशच्या मृत्यूनंतर हे प्रकरण हाणामारीचं असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला होता. घटनेनंतर आकाशची आई कोकिळाबाई यांनी शनीपेठ पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार अजय मोरे आणि इतर 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अजय मोरे याचे आकाशची पत्नी पूजासोबत अनैतिक संबंध होते. या कारणावरून त्यांच्यात खूप वेळा वाद झाला होता. सुडबुद्धीने अजयने साथीदाराच्या मदतीने आकाशचा खून केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. आकाश कुठे आहे ही माहिती अजय मोरे याला कुणी दिली, म्हणजे पत्नीने स्वतःचा नवरा मारण्याची सुपारी दिली की काय, असा संशय उपस्थित होतो. पोलीस तपास करत आहेत, मात्र आरोपी अजूनही फरार आहेत. जोपर्यंत आरोपी पकडले जात नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या लेकराचा मृतदेह घेणार नाही, अशी भूमिका आकाशची आई, बहीण आणि मेवण्याने घेतली आहे.
एका पत्नीनेच पतीच्या जीवाशी गद्दारी केली, बहीण भावाच्या नात्याची मर्यादा ओलांडून स्वतःचा संसार उद्ध्वस्त करून घेतला, अशा प्रतिक्रिया या घटनेनंतर समाज माध्यमांवरती पसरू लागल्या आहेत. अजून प्रकरण उघड झालं नसलं तरी सुद्धा घरातील व्यक्तीच्या मदतीशिवाय हा गुन्हा घडू शकत नाही. ही हत्या केवळ प्रेमसंबंधातून झाली नसून अजून काहीतरी यामध्ये असू शकतं. अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं या तपासानंतरच मिळतील. तुर्तास इथेच थांबूया. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.